लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील निवडणूक जवळ आली असून पाचव्या टप्प्यात kalyan मतदारसंघाचं मतदान पार पडणार आहे. kalyan लोकसभेत मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे चिरंजीव Shrikant shinde आणि ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांच्यात लढत होणार आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे सुपुत्र Shrikant shinde हे आपल्या हॅट्रिकसाठी झटत असल्याने या मतदारसंघाला महत्त्व आलंय. त्यातच या ठिकाणी shinde आणि ठाकरे अशी थेट लढत असल्याने या मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागले. महायुती व महाविकास आघाडीतील पंतप्रधान नरेंद्र मोदी, शरद पवार, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ही दिग्गज नेते मंडळी आपल्या उमेदवारांच्या प्रचारसभांसाठी kalyan डोंबिवलीच्या दौऱ्यावर होते आणि त्यांनी निवडणुकीचं रणांगण दणाणून सोडलं होतं. 12 मे, 13 मे आणि 15 मेला kalyan आणि भिवंडी या दोन्ही लोकसभा मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे या दिग्गज नेत्यांच्या सभा झाल्या. महायुतीला पाठिंबा दिल्यापासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जाहीर सभा घेताना दिसतात. kalyan लोकसभेत सभा घेण्याचं आश्वासन खासदार डॉक्टर Shrikant shinde यांनी राज ठाकरेंना केलं होतं. त्या मागणीवरून राज ठाकरे यांनी 12 मेला डोंबिवलीत खासदार Shrikant shinde यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेतली, तर 13 मेला डोंबिवलीत सावळाराम क्रीडा संकुलमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे सभा घेणार असल्याचं निश्चित झालं. दुसरीकडे शरद पवार यांनी देखील वैशाली दरेकर यांच्या प्रचारार्थ kalyanमध्ये जाहीर सभा घेतली. त्यानंतर आता Eknath Shinde आणि उद्धव ठाकरे एकाच वेळी kalyanमध्ये आलेले दिसणार आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात kalyan मतदारसंघात मतदानावेळी राजकीय घमसान पाहायला मिळणार आहे. यावेळी kalyan loksabha मतदारसंघात लिफाफा, तुतारी, सफरचंद, खाट तर कोणाला प्रेशर कुकर, फळांची टोपली, CCTV camera अशा चिन्हांचं वाटप kalyan loksabha मतदारसंघात उमेदवारांना देण्यात आलंय. धनुष्यबाण, मशाल, हत्ती या चिन्हांसोबत अपक्ष उमेदवार त्यांना देण्यात आलेल्या चिन्हांसोबत लोकसभेची निवडणूक लढणार आहे. या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार म्हणून शिवसेना shinde गटाचे खासदार डॉक्टर Shrikant shinde यांचा जोरदार प्रचार सुरू असून Shrikant shinde यांचे या मतदारसंघातील कट्टर विरोधक मानले जाणार आहेत. त्यांच्या विरोधात उभे राहिलेले मनसेचे आमदार राजू पाटील व राष्ट्रवादीचे नेते आनंद परांजपे हे सध्या Shrikant shinde यांच्यासाठी झटून कामाला लागलेले दिसून येतात. त्यामुळे Shrikant शिंदेंची ताकद यावेळी जास्त वाढलेली दिसून आली आहे. त्यामुळे राजकारणात कधी शत्रुत्व तर कधी मैत्री अशा भूमिका हे शिलेदार निभावताना दिसतात.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा जाहीर केल्यानंतर मनसेचे kalyan ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांनी देखील kalyan loksabha मतदारसंघात Shrikant shinde यांच्या विरोधात आपली भूमिका नरमाईची करत त्यांच्या पाठीमागे उभे राहिले. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे ठाणे जिल्ह्यातील नेते आनंद परांजपे मात्र महायुती उमेदवाराच्या प्रचारात कुठेतरी दिसत नसल्याने ते महायुतीच्या उमेदवारास मदत करणार की नाही याविषयीच्या उलटसुलट चर्चा रंगत होत्या. त्यातच बारामतीचा दगाफटका झाला तर kalyanमध्ये डॅमेज करू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पक्षातील विजय शिवतारेंना समज द्यावी, अन्यथा kalyanमध्ये वेगळा निकाल लागेल, अशा शब्दांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी खासदार आनंद परांजपेंनी आपल्या पक्षासाठी किल्ला लढवला होता. शिवतारेंनी थेट अंगावर घेणारे परांजपे मात्र ठाणे पट्ट्यातून गायब झाले होते. ते सध्या महायुतीच्या प्रचारात दिसत नसल्याची चर्चा होती. त्यामुळे आनंद परांजपे रुसल्याची चर्चा जोर धरू लागली होती. मात्र कळवा व अंबरनाथ येथील महायुतीच्या मेळाव्यात परांजपे दिसले व त्यांनी देखील उमेदवार Shrikant shinde यांचा प्रचार करत नरमाईची भूमिका घेतल्याचं बोलल्या गेल्याने या चर्चांना देखील कुठेतरी पूर्णविराम मिळाला. यामुळे राजकारणात कुणी कोणाचा मित्र आणि कुणी कुणाचा शत्रू कायम नसतो हे स्पष्ट दिसलं. दुसरीकडे ठाकरे गटाने श्रीकांत शिंदेंविरुद्ध वैशाली दरेकर यांना लोकसभेचं तिकीट दिलं. वैशाली दरेकर यांचं नाव फारसं चर्चेत नसताना अचानक त्यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. पण ठाकरे गटाकडून थेट मुख्यमंत्र्यांच्या पुत्राशी निवडणुकीच्या रिंगणात आता वैशाली दरेकर टक्कर देणार आहे. वैशाली दरेकर या शिवसेनेच्या माजी नगरसेविका असून 2009ला kalyan मतदारसंघामधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावर त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. नंतर 2010 मध्ये kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये त्या मनसेच्या तिकिटावर निवडून आल्या. त्यानंतर 2016 मध्ये त्यांनी मनसे सोडून शिवसेनेत प्रवेश केल्याने आता मनसे त्यांच्या विरोधात जोरदार प्रचार करत असल्याचं चित्र आहे. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसाठी kalyan loksabha मतदारसंघ फार महत्त्वाचा मतदारसंघांपैकी एक आहे. महायुतीमधील जागा वाटपासाठी स्वतः Eknath Shinde हा मतदारसंघ स्वतःकडे ठेवण्यासाठी आग्रही होते. यामागील कारण म्हणजे येथून त्यांचे पुत्र Shrikant shinde यंदा तिसऱ्यांदा खासदारकीसाठी उभे राहणार होते. याआधी 2014 आणि 2019च्या मोदी लाटेत Shrikant shinde मोठ्या फरकाने जिंकून आले होते. श्रीकांत शिंदेच्या प्रचारासाठी एकनाथ शिंदेंनी दोन्ही वेळेस अगदी जीवाचं रान केलं होतं. kalyan आणि डोंबिवली बरोबरच अंबरनाथ सारख्या महत्त्वाच्या शहरांचा समावेश असलेल्या या मतदारसंघामध्ये यंदा महायुतीचे उमेदवार म्हणून Shrikant shinde निवडणुकीच्या मैदानात आहे. तर आता मनसेकडून निवडणूक लढण्याचा अनुभव असलेल्या वैशाली दरेकर श्रीकांत शिंदेंना कशी टक्कर देतात ही आगामी काळ आणि 4 जूनच्या मतदान मोजणीनंतरच स्पष्ट होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा.